Hello student, today we are going to learn action words. Listen and repeat after me. Blow. Blow means वाहणे, वारा किंवा हवा वाहणे. क्लीन. क्लीन मीन्स स्वच्छ करणे. कट. कट मीन्स कापणे किंवा तोडणे. फाइंड. फाइंड मीन्स सापडणे किंवा मिळणे. ग्रो. ग्रो मीन्स वाढणे. ब्रेक. ब्रेक मीन्स तुटणे किंवा फुटणे. क्लाइंब. क्लाइंब मीन्स चढणे. ड्रॉप. ड्रॉप मीन्स खाली पडणे किंवा पाडणे. फिनिश. फिनिश मीन्स संपणे, संपवणे. हेल्प. हेल्प मीन्स मदत करणे. बाय. बाय मीन्स विकत घेणे. क्लोज. क्लोज मीन्स बंद करणे. ड्राईव्ह. ड्राईव्ह मीन्स वाहन चालवणे. फोल्ड. फोल्ड मीन्स घडी घालणे. होल्ड. होल्ड मीन्स धरणे किंवा धरून ठेवणे. कॉल. कॉल मीन्स बोलावणे. कुक. कुक मीन्स शिजणे किंवा शिजवणे. ईट. ईट मीन्स खाणे. गेट. गेट मीन्स मिळणे किंवा मिळवणे. लिफ्ट. लिफ्ट मीन्स उचलणे. कॅच. कॅच मीन्स पकडणे. काउंट. काउंट मीन्स मोजणे. फिल. फिल मीन्स भरणे. गिव्ह. गिव्ह मीन्स देणे. लूज. लूज मीन्स हरवणे किंवा मुकणे.
Make. Make means तयार करणे. पील. पील मीन्स साल काढणे. रीड. रीड मीन्स वाचणे. शेअर. शेअर मीन्स विभागणे किंवा वाटणे. टेक. टेक मीन्स घेणे. मीट. मीट मीन्स भेटणे. पिक. पिक मीन्स उचलणे किंवा निवडणे. राईड. राईड मीन्स घोड्यावरून रपेट करणे किंवा प्रवास करणे. शो. शो मीन्स दाखवणे. थ्रो. थ्रो मीन्स फेकणे. मूव. मूव मीन्स हलणे किंवा हलवणे. पुल. पुल मीन्स ओढणे किंवा खेचणे. रब. रब मीन्स घासणे. स्मेल. स्मेल मीन्स वास घेणे. वॉश. वॉश मीन्स धुणे. ओपन. ओपन मीन्स उघडणे. पुश. पुश मीन्स ढकलणे. सेल. सेल मीन्स विकणे. स्टार्ट. स्टार्ट मीन्स सुरुवात करणे. वाईप. वाईप मीन्स पुसणे. पेंट. पेंट मीन्स रंगवणे. पुट. पुट मीन्स ठेवणे किंवा भर घालणे. शेक. शेक मीन्स हलणे किंवा हलवणे. स्टॉप. स्टॉप मीन्स थांबणे किंवा थांबवणे. राईट. राईट मीन्स लिहिणे. Let's learn these words once again. Blow, clean, cut, find, grow, break, climb, drop, finish, help, buy, close, drive, fold, hold, call, cook, eat, get, lift, catch, count, fill, give, lose, make, peel, read, share, take, meet, pick, Ride, show, throw, move, pull, rub, smell, wash, open, push, sell, start, wipe, paint, put, shake, stop, write. Student, read and repeat these words at home also. Thank you.